नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण जाणून घेऊ आज संपूर्ण दिवसभरामध्ये थंडीचे वातावरण कोणकोणत्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर नमस्कार मित्रांनो, पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर बेल आयकन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो मित्रांनो, आज सोसाट्याची थंडी वाढणार आहे या भागात. नाशिक, इगतपुरी, वाडा या भागात मित्रांनो आज जोरदार, एकदम जोरदारची थंडी आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो जुन्नर, कल्याण, डोंबिवली, पालघर या भागात देखील मित्रांनो वारे थोडेसे हलक्या प्रमाणात वाहणार आहे आणि थंडी देखील आपल्याला थंडीचे लाट एकदम जोराने बघायला मिळणार. तर मित्रांनो श्रीरामपूर, विजयपूर, मनमाड, मालेगाव ह्या पट्ट्यातील देखील मित्रांनो आपल्याला थंडीचे वारे बघायला मिळतील. तर साक्री, धुळे, नंदुर नंदुरबार, नवापूर ह्या भागात देखील मित्रांनो कडाक्याची थंडी आपल्याला जाणवेल. तसं मित्रांनो शिरपूर, उत्तर महाराष्ट्र, जळगाव, जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो थंडीचे वारे आपल्याला बघायला मिळतील. तर कुठे कुठे जोरदार वारे देखील आपल्याला बघायला मिळतील मित्रांनो. तसं मालेगाव, मोताळा, खामगाव, बुलढाणा ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला वारे बघायला मिळतील थंडीचे आणि थंडीचा तडाखा खूप वाढणार आहे मित्रांनो. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला जोरदार थंडीचे वारे बघायला मिळतील. मोठ्या प्रमाणात थंडीचे वातावरण झालेलं आहे मित्रांनो. तसं अकोला, अकोल्याच्या काही परिसरामध्ये आपल्याला थोडी थंडीचे वातावरण हलके दिस दिसेल मित्रांनो. ह्या भागात आपल्याला थंडी हलक्या प्रमाणात बघायला मिळेल. अकोल्याच्या सर्व संपूर्ण भागामध्ये मित्रांनो थंडीचे वातावरण थोडेसे कमीच आहे मित्रांनो. तर ह्या भागात जर बघितलं मित्रांनो आपण मालेगाव, सटाणा, मनमाड ह्या भागात आणि इकडे नाशिकच्या संपूर्ण परिसरामध्ये मित्रांनो थंडीचा तडाखा वाढणार आहे. तर आपण सर्वांनी आपली काळजी घ्यावी. तसं मित्रांनो इकडे जर बघितलं चाकण, चाकण, मंचर ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला थंडी हलक्या प्रमाणात बघायला मिळेल. तसं खोपोलीमध्ये आपल्याला जोरदार थंडीचे वातावरण बघायला मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो संपूर्ण हे कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला थंडीचा तडाखा बघायला मिळेल. आणि बाकी काही मित्रांनो अहिल्यानगर, अहिल्यानगरच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला थंडीचे वातावरण चांगले बघायला मिळेल. तसंच मित्रांनो सोलापूरच्या पूर्व परिसरामध्ये लातूर ह्या भागात देखील मित्रांनो थंडीचा तडाखा आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो आपण स्वतःची काळजी घ्यावी, कारण थंडी येत्या दोन तीन दिवसात खूप वाढणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.